Hello friends, welcome back to my channel. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. जर तुम्ही एक दिवसाची ट्रिप प्लॅन करताय आणि तुम्हाला जर ठिकाण भेटत नसेल तर मी तुम्हाला एकदम पुण्याजवळ असलेलं एक प्लेस सांगणार आहे. तिथे तुम्ही एक दिवस जाऊ शकता, पूर्ण दिवस स्पेंड करू शकता. खूप छान असं ठिकाण आहे riverfront resort. हे रिसॉर्ट Alandi जवळ आहे. dighi वरून जाण्यासाठी इथे फक्त तेरा किलोमीटर लागतात, तेरा किलोमीटर आहे आणि टाईम पण नियर अबाउट तीस मिनटं लागतो. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी खूप छान अशा इक्विपमेंट आहेत. सीसॉ आहे, स्लाईड आहे, स्विंग्स आहेत. भरपूर सारं असं लहान मुलांसाठी खेळण्याचं आहे. आपण मोठे माणसंसुद्धा तिथं खेळू शकतो. तिथं क्रिकेट आहे, बॅडमिंटन आहे, हॉकी आहे, बॅडमिंटन, फुटबॉल.